उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कल्याणमध्ये कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी शायरीच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. नकली को आज किया ढेर, यूबीटी को पता चला कौन है असली शेर, असा टोमणा शिंदेंनी लगावलाय. यह तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, असा इशाराही शिंदेंनी दिलाय. आपल्याला नकली सेना मानणाऱ्यांची नगरपालिका निवडणुकीत आठावरच गाठ पडली, अशी टीकाही शिंदेंनी केली.
जिंकलो, सत्तर नगरपालिका जिंकलो. नकली को आज किया ढेर, नकली को आज किया ढेर, यूबीटी को पता चला कौन है असली शेर. ये तो ये तो सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आपल्याला नकली शिवसेना म्हणणारे आज त्यांची आठावरच गाठ पडली.
मिंदे म्हणत असतील असली कोण नकली कोण, चिन्ह बाजूला ठेवा चोरलेलं आमचं आमचं चोरलेलं चिन्ह अमित शहानी जे तुम्हाला दिलंय दरोडा टाकून, ते बाजूला ठेवा आणि निवडणुकीला उतरा. मग असली कोण नकली कोण याचा फैसला होईल. चोरलेला पक्ष चोरलेला चिन्हावर तुम्ही आजही निवडणुका लढताय, लक्षात घ्या. जो धनुष्यबाण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरात बाळासाहेबांनी पोहोचवला, आम्ही सगळ्यांनी पोहोचवला, तोच चोरून तुम्ही निवडणुका लढताय. तो बाजूला ठेवा एक निवडणूक.